पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी स्थापन केलेल्या विशेष ग्रामीण पथकाने बुधवार रोजी सकाळी 2 वाजता वाहन क्रमांक MH 20 GC 1919 छोटा हत्ती वाहन भरधाव वेगानं नायगावकडे जाताना दिसला. यावर संशय आल्यानं पथकानं वाहनाने सदरील वाहनाचा पाठलाग करताना फुलंब्री पोलीस ठाण्याच्या काळनूर येथे बॅरिगेट टाकून नाकाबंदी करत टेम्पोला पकडले आहे.
संशय आल्यानं पथकाच्या वाहनानं सदरील वाहनाचा पाठलाग करताना फुलंब्री पोलीस ठाण्याच्या काळूर ब्युरीटेक लावून नाकाबंदी केली, परंतु सदरील छोटा हत्ती वाहनाने बॅरिगेट तोडून वाहन पळवत नेत नायगाव फाटा येथे आपले वाहन सोडत पळून जाण्याचा प्रयत्न केला. डिव्हाइड मायकल सेलोराज वय 19 वर्ष राहणार छत्रपती संभाजीनगर, मोईन युनुस शेख वय 20 राहणार छत्रपती संभाजीनगर यांना शितापीने पकडण्यात आलं. यावेळी छोटा हत्ती गाडीचा तपासणी केली असता 6 गायी एक वासरू दिसून आलं. सदरील जनावरे नेवासा येथून आणली असून अबरार कुरेशी यांच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजीनगर येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. सदरील वाहन गायी फुलंब्री पोलीस ठाण्यात जमा केले. सदरील कारवाईत विशेष ग्रामीण पथकातले सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट, पोलीस अंमलदार धापसे, पोलीस हवालदार कोल्हे आदींनी सहभाग घेतला होता. तर पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे अधिक तपास करताय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.